काही दिवसांपूर्वीच महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गाव नकाशातील शेतरस्ते वहिवाट मोकळा करण्यासंदर्भात सर्व जिल्हाधिकारी तथा तहसीलदारांना आदेशित केलेलं असून सुद्धा पैठणचे तहसीलदार तथा तालुक्यातील महसूल प्रशासन गाव नकाशातील शिवपाणंद रस्ते, वहिवाट रस्ते मोकळे करण्यासंदर्भात गांभीर्यानं दखल घेत नसून परिणामी दुर्दैवानं 6 फेब्रुवारी नवगाव, तालुका पैठण येथील एका युवक शेतकऱ्याने आपल्या शेतातच झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. श्री कृष्णा जनार्दन साटोटे, वय वर्ष 35, राहणार नवगाव, तालुका पैठण असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. याबाबतीत माहिती अशी की मागील काही वर्षांपासून सदरील शेतकरी व त्याच्या शेतात शेजारील बाबासाहेब काशीनाथ ससाने, वय वर्ष 65, राहणार तुळजापूर, नवगाव तुळजापूर यांच्या शेतरस्त्यावरून सतत वादविवाद होत असे. 5 फेब्रुवारी 2025 रोजी बाबासाहेब काशीनाथ ससाने यांनी पैठण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत नमूद केलं होतं की 2 फेब्रुवारी 2025 रोजी मी माझ्या शेतात मौजे नवगाव शिवारातील गट क्रमांक 169मध्ये गेलेलो असताना गावातील श्री कृष्णा जनार्दन साटोटे, अमोल कल्याण साटोटे, ज्ञानदेव रामा साटोटे, दादासाहेब ज्ञानदेव साटोटे आणि सुरेश आनंदराव चौधरी, सर्व राहणार नवगाव, तालुका पैठण यांनी शेतात येऊन रस्त्यासाठी वादविवाद घालून मला, माझ्या मुलाला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली आहे. सदरच्या फिर्यादीवरून पैठण पोलिसांकडून भारतीय दंडसंहितेच्या कलम 189(2), 190(2), 191, 115, 352 तसेच अनुसूचित जाती जनजाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 2015 अनुसार गुन्हे नोंद करण्यात आले होते. परंतु हा गुन्हा दाखल झाल्यानंतर हा त्रास सहन न झाल्यानं कृष्णा साटोटे या तरुण शेतकऱ्यानं शेतात आपल्या जीवन यात्रा आज संपविल्यानं गावात काही काळ वातावरण तणावपूर्ण झाल्यामुळे पाचड व पैठण येथून पोलीस पथक मागविण्यात आलेलं होतं. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.